आमच्या कार्यकर्त्यांवर गेल्या काही दिवसापूर्वीच शिवीगाळी केली गेली, त्यांना खाऊपिऊ घातलेल्या गोष्टी काढल्या गेल्या. पण कार्यकर्ते कार्यकर्ते असतात, ते निष्ठावंत असतात, ते विचार न करता तुमच्या पाठीमागे आलेले असतात. कुठेतरी ते पाठीमागे आहेत म्हणून तुम्हाला बळ मिळालेलं असतं. त्या कार्यकर्त्यांबद्दल जर अशी शिवीगाळी होत असेल आणि त्या कार्यकर्त्यांच्या जर स्वाभिमानाला अशी जर ठेस लागत असेल तर ही मला असं वाटत नाही की लोकशाही आहे. आणि लोकशाहीत मला असं वाटतं एका विशिष्ट कालावधीनंतर स्वतंत्र होणं गरजेचं आहे, नाहीतर ती हुकुमशाहीत बदलते. आणि ही हुकुमशाहीत बदलू नये म्हणून ही लोकांनीच खरं तर ह्या जनसमुदायानं सगळ्याच हातात घेतलेलं आहे. पैसे देऊन गर्दी आली असती तर मला असं वाटतं सगळीकडेच आली असती तशी गर्दी. पैसे देऊन गर्दी येत नाही, माणूस कमवावा लागतो. माणसाची अडीअडचणी सुखदुःखामध्ये त्यांच्या सहभागी व्हावं लागतं. त्यांच्या प्रत्येक छोट्यातल्या छोट्या गोष्टी ह्या फार कमी अपेक्षांच्या असतात. त्या अपेक्षा मला पूर्ण होऊ नयेत, प्रत्येकाकडूनच पूर्ण होतात असं नाही, पण त्या अपेक्षेची ॲटलिस्ट एकदा तरी विचारपूस केली जावी. सासरी माझ्या वारसा नाहीये, माहेरी माझ्या वारसा नाहीये, पण माझे सासरचे आणि माझे माहेरचे दोघांनी मला खूप चांगल्या प्रकारे प्रोत्साहन केलेलं आहे. ह्या क्षेत्रात येताना त्यांना असं वाटत होतं की आजपर्यंत लोकांचा फक्त लोकांनी वापर केलेला आहे आणि आपल्याला वापर नाही करायचा आहे. आमचे संस्कारच असेत आम्हाला आई वडिलांचे म्हणा, माझ्या सासू सासऱ्यांचे म्हणा, म्हणजे आजपर्यंत त्यांनी मला कोणत्याही गोष्टीमध्ये असं नाही जाणवून दिलं की तुम्ही काय करू शकत नाही. जर एकत्र येऊन सत्तेसाठी न भांडता विकासासाठी भांडण झालं तर खरं तर खऱ्या अर्थानं समाजाचा विकास होईल, ना की समाजात तेढ निर्माण होतील. आता खऱ्या अर्थानं तसं बघायला गेलं तर समाजात तेढ निर्माण व्हायला लागलेत, समाज समाज आणि समाजावर राजकारण व्हायला लागले. खरं तर माझी उमेदवारी ही लोकांनी हातात घेतलेली उमेदवारी आहे. मी कुणाला अडवण्यासाठी किंवा कुणाला मध्ये येण्यासाठी ही निवडणुकीमध्ये भाग घेतलेला नाही. लोकांच्या आग्रहाखातर, लोकांच्या प्रेमाखातर मी इथे आलेली आहे आणि ते राज्याचे मोठे नेते आहेत, त्यांना मी काय अडवणार आहे.
नमस्कार, मी दत्तकुमार खंडागळे, तुम्ही बघताय वज्रधारी न्यूज. आज आपल्या वज्रधारी न्यूजच्या माझं विजन या खास कार्यक्रमात आज आपल्यासोबत निंबवडे गटातल्या झेडपीचे उमेदवार विद्याताई मोटे आहेत. आज आपण त्यांचं विजन जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्ते. नमस्ते.
तुम्ही आज निंबवडे गटातून उमेदवारी करताय, तुमचं विजन काय?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. गेल्या 2-3 दिवसापूर्वी आम्ही फॉर्म भरला आणि फॉर्म आमचा वैध ठरला आहे. फॉर्म भरतानाच जनसमुदाय जो जमला होता त्याच्यातूनच मला असं जाणवत होतं की आपल्याला खऱ्या अर्थानं आपण एकदम परफेक्ट पाऊल उचललेलं आहे.
विजन सांगते, तुम्ही आता विचारलाय डायरेक्ट प्रश्न तर तुम्हाला सांगते, सामाजिक कार्य करत असतानाच आपण एक विजनच घेऊन समाजकार्यात उतरलेलो होतो. सगळ्यात पहिला सुरुवात केली होती आपण शिक्षणाच्या बाबतीमध्ये, लायब्ररीज ओपन करून. बऱ्याच वेळा मी आता सांगितच आलेली आहे, आतापर्यंत आपण फाउंडेशनच्या मार्फत समाजकार्य करत असताना शिक्षण, आरोग्य आणि रोजगार ह्या तीन गोष्टीकडे मुख्यत्वे बघत आलेलो आहे. त्यांना जोड देत देत आपण राजकारणाचा एक पाऊल राजकारणात येण्याचं एक पाऊल उचललं आणि खऱ्या अर्थानं स्थानिक स्वराज्य संस्था ज्या ग्रामीण भागाचा विकास करत असतात त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं लोकांचा, ग्रामीण भागातील लोकांचा विकास हेच एक विजन आम्ही डोळ्यासमोर ठेवलं. लोकांच्या अपेक्षा फार छोट्या आहेत, म्हणजे त्यांचं काही असं नाही आहे, असं म्हणणं नाही आहे की आमच्या 100% अपेक्षा पूर्ण करा तुम्ही. अपेक्षा फार कमी आहेत, फार छोट्या आहेत. म्हणजे रस्ते म्हणा, लाईट्स म्हणा, पाणी म्हणा, ज्या नेसेसरी आणि मॅन्डेटरी गोष्टी आहेत त्याच गोष्टींकडे आपण एक फोकस केलेला आहे आणि त्याच गोष्टी आतापर्यंत बदललेल्या नाही आहेत. आणि ते कुठेतरी चित्र बदलावं आणि आपल्यामार्फत बदलावं ह्या हेतून आम्ही ह्या क्षेत्रात येत आहोत. विजन खऱ्या अर्थानं आता येणारी यंग पिढी जी गेल्या 10-15 वर्षामध्ये काही ना म्हणजे नाममात्रच राहिलेले आहेत, बदल तर काही दिसत नाही आहेत, त्या पिढीकडं बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की फक्त मार्गदर्शन नसल्यामुळे ते कुठेतरी भरकटले गेलेले आहेत. आणि त्यांना मार्गदर्शन करताना किंवा गेले 5-7 वर्ष आम्ही जसं सोशल वर्क करत आलेलो आहोत, त्या वर्कमध्ये कळत होतं आम्हाला की मुलांना एज्युकेशनमध्ये प्रॉपर मार्गदर्शन नाही आहे, प्रॉपर गायडन्स नाही आहे. 12वी केल्यानंतर कुठेतरी ते असं नुसतंच इकडे तिकडे भरकटलेले आहेत. मग त्यांना ते मार्गदर्शन मिळालं पाहिजे वेळेवर आणि वेळच्या वेळी मिळालं तरच ते पुढे जाऊन ती पिढी बदलेल. मग त्या दृष्टीने आम्ही हात घातला, लायब्ररीज ओपन केल्या. लायब्ररीज ओपन करत असताना केल्या, त्याच्यानंतर UPSC MPSCचं प्रिपरेशन करणाऱ्या मुलांना गायडन्स चालू केले. कारण हे एक असं मीडियम आहे जिथे पिढी बदलू शकते आणि त्याच्यासाठी एक पाऊल उचललं गेलं.
बरोबर.
त्याच्या पुढे पुढे जात जात उद्योगधंद्याकडे आपण वळलो. मग मुलांना प्रॉपर मार्गदर्शन करायला सुरुवात केली उद्योगधंदे करण्यासाठी. मग त्याच्यासाठी निंबोडे गटामधला एक, निंबोडे गावामधलाच एक मळईचा भाग आहे, तिथे एक आम्ही ॲडव्हान्स लेवलवर शेळी पालन कसं केलं जातं असा एक प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये शासन त्या योजनांच्या मार्फत, शासनाच्या योजनेच्या मार्फत आपण ते एक शेळी पालन एक ॲडव्हान्स लेवलवर कसं केलं जातं याचा एक प्रोजेक्ट, डेमो प्रोजेक्ट आपण आता तिथे चालू करत आहोत.
हां,
म्हणजे आटपाडी भागामध्ये असं आहे की जे विकतं तेच पिकवावं. या भागात खरं तर दुष्काळी भाग असल्यामुळे बरेच लोक असे आहेत की स्थलांतरित होतात, बरेच ठिकाणी जाऊन राहतात.
बरोबर.
मग त्या आपल्याच ठिकाणी राहून, आपल्याच गावात राहून, आपल्याच भागात राहून उद्योगधंदे आपल्या भागात जे पिकतंय तेच कसं म्हणजे जे कसं विकतंय तेच कसं पिकवावं ह्या दृष्टिकोनाने आम्ही तो एक डेमो प्रोजेक्ट म्हणून चालू करत आहोत. तो एक असा डेमो आहे की सगळेच जण मेंढपाळ करतात, आपला बांधव सगळा मेंढ्या राखणारा हा भाग आहे. मग ती नवीन हायब्रिड कसं म्हणजे वेगवेगळ्या जातीच्या कशा मेंढ्या आपण पालन करायचं आणि त्याच्यातून महिन्याला एक लाखभर उत्पन्न कसं करता येईल याच्यावर मार्गदर्शन, हा एक डेमो तुम्हाला सांगते, याच्यावर मार्गदर्शन चालू केलं. परत पुढे जाऊन हळूहळू एक आपला डेअरी प्रोजेक्ट येतोय, त्याच्यामध्ये चला आपण एक तो बिझनेसचा एक पार्ट म्हणून त्याच्याकडे बघितलं जात आहे आणि त्यांना तिथे आपण रोजगार निर्मिती करत आहोत. हे सगळं होत असताना हळूहळू बऱ्याच गोष्टी जाणवत गेल्या. आरोग्याच्या बाबतीमध्ये लोक अवेअर नाही आहेत. महिला म्हणजे जसं की मी स्वतः महिला आहे आणि आपण स्वतः जसं आरोग्याकडे जसं लक्ष द्यायला, महिलांच्या आरोग्याच्या प्रश्नासाठी आपण म्हणजे हेल्थ कॅम्प घेतले गेले आणि त्याच्यात जाणवलं की महिला असं आहेत की कॅल्शियम म्हणा, विटॅमिन्स म्हणा, त्याच्या बाबतीमध्ये मिनरल्स म्हणा, त्याच्या बाबतीमध्ये स्वतःकडे लक्ष फार कमी देतात, कारण त्यांना अवेअर करणार, त्यांना मार्गदर्शन करणार कोणीच नाहीये.
महिलांच्या आरोग्याचे प्रश्न आहेत. बरोबर.
मग त्यांच्या ह्या सगळ्या छोट्यातल्या छोट्या गोष्टी हे तळागाळात जाऊन मला फार जाणवत होतं की इथे कुठेतरी लॅक आहे, म्हणजे ती जागा भरून काढण्यासाठी आपल्याला स्वतःहून कुठेतरी एक पाऊल उचललं पाहिजे. त्याच्यामुळे माझ्याशी महिला जास्त कनेक्ट होण्याचं कारण असं आहे की माझं आणि त्यांचं नातं मैत्रीचं तयार झालंय आणि त्या करत असताना त्यांच्या अशा अपेक्षा वाढत गेल्या आणि मला त्यांनी सगळ्यांनीच म्हणजे माझ्या ह्या जनतेनं सगळ्यांनी मला असं उत्स्फूर्तपणे असा इतका प्रतिसाद दिला की तुम्ही जर बघितलंच असेल फॉर्म
अच्छा. परवा तुमचा उमेदवारी अर्ज भरताना पण प्रचंड संख्येनं महिला होत्या.
महिलाच होत्या. मग तेच तेच त्याचं कारण, त्याचं रूपांतरच असं झालं की आजच एक निंबोड्यामध्ये हळदी कुंकूचा प्रोग्राम होता आणि मी खरं तर त्या प्रोग्रामसाठी गेले नव्हते, पण ऑन वे असताना मला त्यांचा फोन आला आणि ताई तुम्हाला यायचंच आहे आणि आमचं घरगुती हळदी कुंकू आहे असं त्यांचं सांगणं आलं आणि मग मी म्हटलं ठीक आहे चला येऊया. पण तिथे इतका त्यांचा घोळका तयार होता आणि त्यांनी मला घोळक्यात गराड्यात असं हेच मी खरं तर खऱ्या अर्थाने कमवलेलं आहे.
या निमित्तानंच म्हणजे त्या गर्दीचा आणि महिलांचा प्रश्न आपला विषय चालू आहे. विरोधक तुमच्यावर असा आरोप करतात की सगळी गर्दी पैसा देऊन आणली.
पैसे देऊन गर्दी आली असती तर मला असं वाटतं सगळीकडेच आली असती तशी गर्दी. पैसे देऊन गर्दी येत नाही, माणूस कमवावा लागतो. माणसाची अडीअडचणी सुखदुःखामध्ये त्यांच्या सहभागी व्हावं लागतं. त्यांच्या प्रत्येक छोट्यातल्या छोट्या गोष्टी ह्या फार कमी अपेक्षांच्या असतात. त्या अपेक्षा म्हणजे पूर्ण होऊ नयेत, प्रत्येकाकडूनच पूर्ण होतात असं नाही, पण त्या अपेक्षेची ॲटलिस्ट एकदा तरी विचारपूस केली जावी. आणि त्याचमुळे मला असं वाटतं की आणि माझा स्वभावच थोडासा असा असल्यामुळं त्या माझ्याशी एकदम खूप घोळामेळाने एकदम मिळून जातात आणि त्याच्यामुळेच मे बी त्यांचं प्रेम आहे माझ्यावर, त्यामुळे त्या न सांगताही काही काही वेळेस मला असं असतं की त्यात खूप काहीतरी गोष्टी घेऊन, आता माझ्या कामाच्या एक मामी आहेत, त्यांनी मला बऱ्याच वेळा 2-3 वेळा तुम्ही ताई एक लाडू रोज सकाळी खात जा म्हणून त्यांनी मला ते लाडूचा डब्बा भरून पाठवून देतात.
येत आहेत,
म्हणजे प्रत्येक, मी एक उदाहरण सांगते, असं प्रत्येक गावातून हां लोकांचं हे प्रेम आहे माझ्यावरती आणि त्याच्यामुळेच ही प्रेमाचं रूपांतर मला वाटतं त्यांच्या विकासासाठी का नाही करावा.
हे लोकांचं प्रेम आहे.
तुम्हाला माहेरला राजकारणाचा वारसा नाही, माहेरला पण आणि सासरला पण नाही.
बिलकुल नाही, नाही.
असं असताना तुम्ही आज राजकारणात प्रवेश केला आहे, लोकांच्या कल्याणाचं काम हातात घेतलंय, प्रचाराला पण तुमच्या प्रतिसाद कसा मिळतोय आणि परवाची गर्दी, एकूण तुम्हाला हे सगळं चित्र बघितल्यावर काय वाटतंय, उद्याचा निकाल कसा असेल, काय असेल?
तुमचा आता प्रश्न खूप मला असं वाटतं जरा लवकरच होतोय, पण तरी पण मला उत्तर द्यायचं याला. सासरी माझ्या वारसा नाहीये, माहेरी माझ्या वारसा नाहीये, पण माझे सासरचे आणि माझे माहेरचे दोघांनी मला खूप चांगल्या प्रकारे प्रोत्साहन केलेलं आहे. ह्या क्षेत्रात येताना त्यांना असं वाटत होतं की आजपर्यंत लोकांचा फक्त लोकांनी वापर केलेला आहे आणि आपल्याला वापर नाही करायचा आहे. आमचे संस्कारच असे आहेत आम्हाला, आई वडिलांचे म्हणा, माझ्या सासू सासऱ्यांचे म्हणा, म्हणजे आजपर्यंत त्यांनी मला कोणत्याही गोष्टीमध्ये असं नाही जाणवून दिलं की तुम्ही काय करू शकत नाही. आणि त्यांच्या संस्काराचं एक रूपांतर मला असं वाटतं त्यांच्या प्रेमाचं रूपांतर म्हणा किंवा हे मी ह्या क्षेत्रात आले पण आणि मला त्या सर्व क्षेत्रामधून मला सर्वांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. प्रचाराचं म्हणाल तर तुम्हाला एवढंच सांगते, गेले 2-3 दिवस झाला, आता वेळ फार कमी असल्यामुळं आमच्या घरभेटी चालू झालेल्या आहेत आणि घरभेटीमध्ये मग प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर मला ताई आम्हाला का नाही सांगितलं, आम्हाला यायचं होतं. आणि काही एक म्हणजे मी न सांगताही माझ्या महिला म्हणजे मैत्रिणी आहेत किंवा माझ्यावर म्हणजे मला मार्गदर्शन करणारे माझे ज्येष्ठ मंडळी जे आहेत ते सगळे मी पोहोचायच्या आधीच, आताही सांगते तुम्हाला, मी जाते चाललेच होते मी, पण त्यांचं असं आहे की मी पोहोचायच्या आधीच त्यांचे ऑलरेडी चालू झालेले असतात प्रचार, त्यांच्या ताई येणार आहेत, ताई भेटणार आहेत, आपल्या ताईंना भेटायचंय. अपेक्षा फार छोट्या आहेत त्यांच्या, त्यांचीच फक्त एवढीच अपेक्षा, ताई एकदा येऊन आमच्या समोर भेटल्या पाहिजेत, आम्हाला ताईने चेहरा दाखवला पाहिजे, ताईंचं म्हणजे त्यांना आपल्या कामाने आपण हे केलेलं आहे, म्हणजे मिळवलेलं आहे.
काम बघून तुमच्याजवळ येत आहेत लोक,
कामाने आपण त्यांना मिळवलेलं आहे. काम, स्वभाव आणि लोकांची काय म्हणतात छोट्या अपेक्षा, पण त्या आपण विचारपूस करून त्यांना एकत्र आणलेलं आहे आपल्याबरोबर.
अख्ख्या जिल्ह्याचं तुमच्या लढतीकडे लक्ष आहे, म्हणजे अख्खा जिल्हा निंबवडे गटात लक्ष ठेवून आहे. तुमच्या उमेदवारानं या निंबवडे मतदारसंघात प्रचंड हाय व्होल्टेज म्हणावीशी ही लढत होते. तुमच्या कार्यकर्त्यांना काय दम दिला जातोय, शिवीगाळ केली जाते, एकूण काय सांगाल याबद्दल?
खऱ्या अर्थानं तुम्हाला आता सांगते, आमच्या कार्यकर्त्यांवर गेल्या काही दिवसापूर्वीच शिवीगाळी केली गेली, त्यांना खाऊ पिऊ घातलेल्या गोष्टी काढल्या गेल्या. पण कार्यकर्ते कार्यकर्ते असतात, ते निष्ठावंत असतात, ते विचार न करता तुमच्या पाठीमागे आलेले असतात. कुठेतरी ते पाठीमागे आहेत म्हणून तुम्हाला बळ मिळालेलं असतं. त्या कार्यकर्त्यांबद्दल जर अशी शिवीगाळी होत असेल आणि त्या कार्यकर्त्यांच्या जर स्वाभिमानाला अशी जर ठेस लागत असेल तर ही मला असं वाटत नाही की लोकशाही आहे.
आणि लोकशाहीत मला असं वाटतं एका विशिष्ट कालावधीनंतर सत्तांतर होणं गरजेचं आहे, नाहीतर ती हुकुमशाहीत बदलते.
अच्छा,
आणि ही हुकुमशाहीत बदलू नये म्हणून ही लोकांनीच खरं तर ह्या जनसमुदायानं सगळ्याच हातात घेतलेलं आहे. आता जर तसं बघायला गेलं तर
म्हणजे इथली व्यवस्था हुकुमशाहीसारखी होऊ नये यासाठी निवडणूक लोकांनी हातात घेतली.
लोकांनी हातात घेतलेली आहे आणि लोकांना कुठेतरी हे जाणवायला लागलंय की आपण जर सत्तांतर करायचं असेलच तर अशा एका म्हणजे हे बोलणं मला माहीत नाही कितपत हे होतंय, पण अशा एका व्यक्तीच्या हातात गेलं पाहिजे की जे सर्व बाजूनी आपल्याला सांभाळून घेईल. म्हणजे काही गोष्टी पॉसिबल असतात, करणं होतं, काही गोष्टी नाही होत, पण लोकांना ह्या गोष्टी जाणवल्या आहेत की जर बदल हवा असेल तर सत्ता बदललीच पाहिजे,
परिवर्तन पाहिजे असेल तर सत्तांतर केलं पाहिजे.
परिवर्तन पाहिजे असेल तर सत्ता बदललीच पाहिजे, सत्तांतर केलंच पाहिजे.
तुम्ही ज्या पद्धतीने आज प्रचाराला सुरुवात करताय किंवा प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, तुमचा दिनक्रम कसा आहे?
आम्ही खरं तर गावाकडं लोक शेतात जातात, जनावर असतात, त्यांना दिवसभर घेऊन चारलं जात असतं, त्याच्यामुळे आम्ही सकाळी लवकरच घरभेटी चालू केलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्येच ज्यावेळेस आम्ही चहा नाश्त्याला जातो त्यावेळेस आमच्या घरी चहा पिला पाहिजे, आमच्या घरी नाश्ता केला पाहिजे, असं प्रत्येक घरातून आवाज हा दुमदुमलेलाच आहे. आणि एका विशिष्ट वेळानंतर, दुपारच्या वेळानंतर आम्ही आमच्या घरामध्ये म्हणजे प्रत्येक असा महिलांचा म्हणा किंवा इतर छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. प्रॉब्लेम्स आहेत कुणाचे काही छोटे मोठे, कुठे काही म्हणजे आताच मी कामतमध्ये म्हटलं ना जसं की आमच्या एक खूप कमी वयाच्या लेडीज होत्या ज्या कॅन्सर अशा एका फार म्हणजे भयानक आजाराने त्या एक्सपायर झाल्या आणि त्यांची 2 मुलं होती. मग मला ते फार ह्या म्हणजे हेच म्हणते ना तुम्हाला की एका विशिष्ट काळापर्यंत जर लक्ष नाही दिलं शरीराकडे तर महिलांच्या म्हणजे काही काळ म्हणजे कमी वेळातच त्यांचा मृत्यू होतोय. मग ते मला फार म्हणजे त्रास ह्या गोष्टी बघितल्या ह्या गोष्टीचा मला खूप त्रास होतो.
त्रास.
मग त्यांना मी भेटायला गेले तिथे थोडंसं माझं हे म्हणजे वेळ माझा तिथे त्यांना देऊ वाटला मला. पुन्हा संध्याकाळच्या वेळेत पुन्हा अजून असंच छोट्या छोट्या गाव भेटी आम्ही चालू केलेल्या आहेत. हे आता माझा खरं तर बघायला गेलं तर प्रोडक्टिव्ह वेळ मी माझ्या लोकांपर्यंत खऱ्या अर्थानं आता द्यायला सुरुवात केलेली आहे.
तुम्ही ज्या लोकांचं प्रतिनिधित्व करायला चाललाय किंवा ज्या भागाचं, ज्या मतदारसंघाचं, तो खूप आधीच दुष्काळी भाग आहे, दुष्काळी पट्टा आहे, लोक प्रचंड काबाड कष्ट करणार आहेत, प्रचंड गरिबीचं पण हे आहे. अशा अवस्थेत या सगळ्या अवस्थेला कुणी जबाबदार आहे किंवा कोण जबाबदार आहे, काय वाटतं तुम्हाला? या सगळ्याकडे कसं बघता आणि भविष्यात या लोकांच्या शाश्वत विकासाचा मार्ग याचा काय विचार केलाय का तुम्ही?
नक्कीच खरं तर इथून पुढे येणारा काळ फार वेगळा असा असेल आणि असायलाच पाहिजे, कारण आपण आता मॉडर्न युगात चाललेलो आहोत हळूहळू आणि प्रत्येक क्षेत्र हे मॉडर्न युगात जर जात असेल तर मॉडर्न युगामध्ये त्याप्रमाणे चाललं पाहिजे. लोकांच्या अपेक्षांना धरून आणि आधुनिकता पकडून आपण त्याचा विकास कसा करता येईल, विकासाच्या दृष्टीने कसं जाता येईल हे पाऊल उचलणार आहोत आपण हळूहळू.
तुम्हाला कोणाला तरी अडवायसाठी किंवा कुणाची तरी जिरवण्यासाठी राजकारणात प्रोजेक्ट केलंय असा आरोप आहे, खरा आहे का तो?
खरं तर आपण कोणाला अडवणार? जसं समोर आपण तुम्ही बघताय राज्याचे एक श्रेष्ठ नेते आहेत आणि त्यांना आम्ही हे तरी जिल्हा परिषद आहे, इथे काय आम्ही अडवणार आहे?
मोठे नेते,
राज्याच्या नेत्यांना जर इथे अडवणार असेल तर म्हणजे इथे अडवण्याचा काही प्रश्नच येत नाही. हे तर फार छोटं पद आहे, फार मोठे नेते आहेत ते, त्यांना आपण कसं काय अडवणार आहे? आपण अडवू शकत नाही ना.
ते मोठे नेते आहेत, पण तुमच्या उमेदवारीने त्यांना इथं अनेक मंत्री आणावे लागले, अनेक आमदार आणावे लागले. ह्या निंबोडी गटात यापूर्वी त्यांच्या सभा घ्याव्या लागल्या. ही तुमच्या उमेदवारीची धास्ती म्हणावी लागेल.
धास्ती म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की खरंच जेव्हा आपण सामाजिक कार्य करत असतो तेव्हा लोक तुम्हाला डोक्यावर घेत असतात आणि त्याचंच हे प्रतीक आहे. लोकांनी ही निवडणूक त्यांच्या हातात घेतलेली आहे आणि ह्या गोष्टीचं जर त्यांना धास्ती लागली असेल तर त्यांना असं वाटत असेल मे बी की आपण गेली कित्येक वर्ष राजकारणात येऊन पण लोकांच्या पचनी पडलेलो नाहीये, लोकांना आपण ती तेवढी सुविधा देऊ शकलो नाहीये किंवा त्यांच्या त्या सोयी पूर्ण करू शकलो नसेल, म्हणून मे बी लोकांनी ही निवडणूक हातात घेऊन आता मला ते सपोर्ट करत आहेत, मला साथ देत आहेत आणि मला वाटतं ह्याचं रूपांतर नक्कीच विजयात होईल.
म्हणजे 100% तुम्ही गुलाल तुमचा याची खात्री आहे.
हे आत्ताच इतक्या लवकर बोलणं थोडंसं हे आहे, पण मला असं वाटतं मला माझ्या पूर्ण लोकांवर विश्वास आहे. खरं तर माझी जनता माझ्या पाठीशी आहे म्हणून मी इतक्या निर्भीडपणे आणि इतक्या काय म्हणतात लोकांच्या प्रत्येक पावलोपावली त्यांच्या विश्वासावर मी पुढे जाते.
सध्या जो राजकारणाचा स्तर आहे, शिवीगाळ असेल, धमक्या असतील किंवा एक दर्जा सोडून टीका करणं असेल, या सगळ्याकडे कसं बघता तुम्ही?
खरं तर आता आमच्या पिढीला राजकारण हे फार विचित्र आमच्या समोर आलेलं आहे. आमच्या दृष्टीमध्ये आम्हाला असं वाटतं की राजकारण हे समाजाचा विकास करण्यासाठी राजकीय दृष्ट्या सुदृढ असावं, ना की आणि दोघांनी मिळून एकत्र येऊन विकास कसा करता येईल याच्यासाठी एकत्र येऊन भांडावं, ना की मला सत्ता हवी आहे तुला सत्ता हवी आहे ह्या सत्तेसाठी भांडण नसावं. अशा प्रकारे जर राजकारण चाललं तर पुढे जाऊन राजकारणाचं रूपांतर फार विचित्र लेवलवर होईल. जर राजकारण असं चाललं की लोकांचा विकास करायचा आहे, विकासाच्या दृष्टीनं दोघांनी मिळून एकत्र येऊन भांडण करून तो विकास करायला हवा, अशा प्रकार वैचारिक आणि लोकांच्या विकासासाठी असावं.
ते भांडण वैचारिक असावं. आता तुमच्या मतदारसंघात तसं आहे का?
त्याचा तोच तर हा एक प्रॉब्लेम आहे. जर एकत्र येऊन सत्तेसाठी न भांडता विकासासाठी भांडण झालं तर खरं तर खऱ्या अर्थानं समाजाचा विकास होईल, ना की समाजात तेढ निर्माण होतील. आता खऱ्या अर्थानं तसं बघायला गेलं तर समाजात तेढ निर्माण व्हायला लागले, समाज समाज आणि समाजावर राजकारण व्हायला लागले. राजकारण हे समाजाच्या विकासासाठी व्हावं, समाजासाठी नाही व्हावं, ही माझी अपेक्षा आहे. आणि मला खरं तर ह्याचं वाईटही वाटतं कधी कधी की लोकांनी वापर करून, लोकांचा वापर करून समाजात त्यांचा विकास न होता त्यांना त्यांचा फक्त वापर केला गेला आहे, वापर केला झालेला आहे.
फक्त लोकांचा वापर केला जातो.
खरं तर माझी उमेदवारी ही लोकांनी हातात घेतलेली उमेदवारी आहे. मी कुणाला अडवण्यासाठी किंवा कुणाला मध्ये येण्यासाठी ही निवडणुकीमध्ये भाग घेतलेला नाही. लोकांच्या आग्रहाखातर, लोकांच्या प्रेमाखातर मी इथे आलेली आहे आणि ते राज्याचे मोठे नेते आहेत, त्यांना मी काय अडवणार आहे.
आज तुमच्या अत्यंत बिझी शेड्यूलमधून वेळात वेळ काढून प्रचाराच्या रणधुमाळीतून आलात आणि वज्रधारीच्या माझं विजन या खास कार्यक्रमात आमच्याशी गप्पा मारल्यात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.